नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. बारामतीला ओबीसी बहुजन पार्टीच्या प्रचाराचा नारळ फुटला. ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांनी महेश भागवत यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली. या प्रचाराचा नारळ चौफुला येथील श्री क्षेत्र बोरमल मंदिर येथून सुरुवात करून स्वर्गीय आमदार काकासाहेब थोरात यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करून फोडला. बारामती लोकसभा मतदारसंघातील ओबीसी बहुजन पार्टीचे अधिकृत उमेदवार महेश अण्णा भागवत यांच्या नावाची घोषणा यावेळेस करण्यात आली. भागवत यांच्या समर्थकांनी जोरदार प्रदर्शन शक्ती प्रदर्शन यावेळेस केले. श्रीकृष्ण मंगल कार्यालयामध्ये ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी ओबीसी बहुजन पार्टीचे उपाध्यक्ष पी टी मुंडे, सरचिटणीस बावकर, राष्ट्रीय खजिनदार तांडेल, अधिकृत उमेदवार महेश अण्णा भागवत, आनंददादा थोरात, पांडुरंग मेरगळ, दौलत ठोंबरे, दादासाहेब केसकर, वंचितचे अश्विन वाघमारे, लोकशाही संघर्ष संघटनेचे अध्यक्ष अतुल नागरे, सातारा, सांगली, अहमदनगर या जिल्ह्यातून अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. तसेच भोर, मावळ, मुळशी, बारामती, पुरंदर, इंदापूर तमाम बहुजन व महिला वर्ग मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होता.
वादी तर मागासवर्गीय एस सी एस टी झाले तर ऐंशी टक्के वोट बँक आमची आहे. त्यामुळे आमची मतपेटी भरलेली आहे, त्यांची मतपेटी भरलेली आहे. त्यामुळे प्रस्थापिता विरुद्ध विस्थापिताची लढाई या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे आणि विजय हा नक्की आमचा आहे. आज बारामतीचे आमचे महेश भागवत यांची उमेदवारी आम्ही या ठिकाणी जाहीर केलेली आहे. मागच्या वेळी फक्त निषेधता विजय त्यांचा झालेला आहे. यावेळी त्यावेळी वातावरण वेगळं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस, पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस उभी फुटलेली आहे, त्यांचं घर फुटलेलं आहे, शिवसेना फुटलेली आहे, काँग्रेसमध्ये काय दम राहिला नाही आणि भाजप तर या मराठा आरक्षणाच्या माध्यमातून पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहे. त्यामुळे एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि त्यामध्येच आमचा हा पक्ष जो आहे तो पक्ष आमचा आरक्षणाच्या लढाईसाठी आम्ही सुरू केलेला आहे आणि आरक्षणाची लढाई आता आमची मतपेटीतून आमची सुरू होणार आहे. आणि म्हणून या ही लढाई जी आहे ही लढाई ओबीसी बहुजन आम्हाला वंचित आहे, पाठिंबा या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे. त्यामुळं आमच्या उमेदवाराचा विजय हा निश्चित आहे. आरक्षणवाद्याची लढाई जी आहे ती आरक्षणवाद्याने आरक्षणवाद्यांना मतदान करायचं असाही निर्णय या ठिकाणी आमचा झालेला आहे. त्यामुळं आमचा उमेदवाराचा विजय हा निश्चितच आहे. नणंद भाऊजाई ज्या आहे एकमेकात लढतील आणि एकमेकात लढून त्या पडणार आहेत, पण आमचे महेश भागवत जे आहे या प्रस्थापितांचे या बारामतीमध्ये बारा वाजवल्याशिवाय राहणार नाहीत ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी आमचा उमेदवार या ठिकाणी उभा केलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये ही लढत जी आहे तो सुरू झालेली आहे. बारामतीमध्ये महेश भागवत आहे, सांगलीमध्ये मी स्वतः आहे, त्या ठिकाणी बीडमध्ये सुद्धा आमचे टी पी मुंडे सर ही सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत. अनेक ठिकाणी आमच्या ह्या ओबीसी विरुद्ध हा प्रस्थापित हा लढा जो आहे तो त्या महाराष्ट्रात सुरू झालेला आहे आणि नक्कीच या लढाईमध्ये आमचा विजय हा निश्चितच आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.